चंद्रपूर मनपाची बेघर नागरिकांची शोधमोहीम सुरू. बेघरांसाठी निवारागृहात करण्यात आली आहे व्यवस्था. चंद्रपूर शहरात गेल्या काही दिवसांपासून पडत असलेल्या तीव्र थंडीमुळे बेघर नागरिकांचे हाल वाढले आहेत. अशा परिस्थितीत मानवतेच्या दृष्टीने चंद्रपूर महानगरपालिकेने तातडीने बेघर नागरिकांसाठी शोधमोहीम राबवायला सुरुवात केली आहे. मनपाच्या विशेष पथकांनी रात्रीच्या वेळी शहरातील विविध भागांत गस्त घालून फुटपाथवर, रस्त्यांवर, चौकांमध्ये आणि पुलाखाली आसरा घेणाऱ्या बेघर महिलांचा, ज्येष्ठांचा आणि पुरुषांचा शोध घेतला. सापडलेल्या सर्व बेघरांना सुरक्षित वाहनाद्वारे मनपाच्या बेघर निवारा केंद्रात स्थानांतरित करण्यात येत आहे. येथे त्यांच्या वास्तव्याची संपूर्ण व्यवस्था करण्यात आली असून उबदार चादरी, पिण्याचे पाणी, स्वच्छ शौचालय, प्राथमिक वैद्यकीय सुविधा आणि गरम अन्नाची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. मनपा आयुक्त डॉक्टर विद्या गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण मोहिमेला गती देण्यात आली असून निवाऱ्यांमध्ये स्वच्छता, सुरक्षा आणि आवश्यक सुविधा यावर विशेष लक्ष ठेवले जात आहे. तसेच कोणताही बेघर नागरिक थंडीमुळे त्रस्त होऊ नये यासाठी मनपाचे कर्मचारी रात्रीच्या वेळी सतत गस्त घालत आहेत. मनपाच्या या उपक्रमामुळे शहरातील अनेक बेघरांना थंडीपासून संरक्षण मिळत असून त्यांना सुरक्षित आणि मानवीय आश्रय उपलब्ध झाला आहे.